नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. खासदार धैर्यशील पाटील यांच्या प्रयत्नांना यश, पेणकरांसाठी शुभवार्ता. दिवा सावंतवाडी एक्सप्रेस थांब्यासाठी रेल्वे मंत्र्यांकडून हिरवा कंदील. रेल्वे स्वागतासाठी खासदार धैर्यशील पाटील व आमदार रविशेठ पाटील राहणार उपस्थित. जिल्ह्यातील प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा निर्णय घेण्याच्या दिशेने पाऊल उचलण्यात आले आहे. खासदार धैर्यशील पाटील यांनी दिवा सावंतवाडी रेल्वेला पेण रेल्वे स्थानकात थांबा मिळावा म्हणून रेल्वे मंत्र्यांकडे केलेल्या मागणीवर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत दिवा सावंतवाडी सिंधुदुर्ग एक्सप्रेस दहा दहा पाच दहा दहा सहा या गाडीचा पेण येथे थांबा देण्याचे ठरले असून बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता खासदार धैर्यशील पाटील व आमदार रविशेठ पाटील हे पेण रेल्वे स्थानकात रेल्वे स्वागतासाठी उपस्थित राहणार आहेत. खासदार धैर्यशील पाटील यांनी दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या संबंधित पत्र पाठवून पेण तालुक्यातील प्रवाशांची अडचण अधोरेखित केली होती. त्यावर उत्तर देताना मा अश्विनी वैष्णव रेल्वे मंत्री भारत सरकार यांनी खासदार धैर्यशील पाटील यांना लेखी पत्र पाठवून ही मागणी गांभीर्याने घेत थांबा पुनर्संचयित करण्याचे आदेश दिले आहे. या निर्णयामुळे लवकरच पेणकरांना मुंबई व कोकण दरम्यानच्या प्रवासात मोठी सुविधा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पेणमध्ये दिवा सावंतवाडीला थांबा मिळावा म्हणून पेणकरांनी कित्येक वेळेला प्रयत्न केले, हक्काचा खासदार निवडून दिला, परंतु हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. मात्र धैर्यशील पाटील हे राज्यसभेचे खासदार होताच त्यांनी पेणसह कोकणासाठी मोठ्या प्रमाणात काही प्रश्न मार्गी लावले. त्यामधीलच हा एक प्रश्न आहे. त्यांच्या या प्रयत्नाबाबत पेणकरांकडून विशेष आभार व्यक्त केले जात आहे. पेण रेल्वे स्थानकावरून घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, आपण आहोत आता पेण रेल्वे स्थानकावर. सर्वांना माहितीच झालं असेल की येथील खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या प्रयत्नाने उद्यापासून सावंतवाडी दिवा दिवा सावंतवाडी गाडी ही पेण येथे थांबणार आहे. तर आत्ताच आमचं बोलणं झालं तिथल्या स्टेशन मास्टरांची, त्यांनी सांगितलं की उद्याची जी गाडी आहे ती साधारणतः इथं पावणे आठ म्हणजे आठ सेहेचाळीस सॉरी सात सेहेचाळीसचं टायमिंग आहे तशी. तर साधारणतः विचार केला तर ही जी गाडी होती ती पूर्वी इथं थांबत होती, परंतु त्या अगो त्यानंतर ती जित्याला गेली. ह्याचं कारण जर शोधायचा प्रयत्न केला तर कारण खूप जटिल आहे. हे पेणकरांनी ध्यानात ठेवलं पाहिजे, कारण हे रेल्वेचं जे थांबा दिला जातो किंवा काय दिला जातो तो तिथल्या महसुलावर ठरले जातो कुठं थांबा द्यायचा, परंतु हा जो आताचा तो थांबा आहे तो फक्त आणि फक्त तुमच्या खासदारांच्या प्रयत्नांमुळे भेटलेला आहे हे विसरता कामा नये. कारण जर हे सर्व विचार केला तर कोकणवासियांसाठी पेण पेणचा विचार केला तर तिसऱ्या मुंबईचा प्रवेशद्वार आहे आणि तिसऱ्या मुंबईचा प्रवेशद्वार मध्येच जर ब- ब- बाहेर जाणाऱ्या गाड्या किंवा लांब पल्ल्याच्या गाड्या थांबत नव्हत्या, हे पेणकरांचं खरं पाहता दुर्दैव होतं. परंतु काही होईना, तर जेव्हा हक्काचा माणूस आपला जातो त्यावेळेला हे असं होत असतं. आणि वेगवेगळे आतापर्यंत खा- खूप सारे निर्णय आपल्या खासदारांनी म्हणजे धैर्यशील दादा पाटलांनी घेतलेले आहेत, त्यातलाच हा एक निर्णय आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.